भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये झपाट्याने वाढ झालेली दिसून येते आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी भारताचा GDP 8.4% पोहोचलाय आणि येत्या काळामध्ये या GDPमध्ये आणखी वाढ होण्याचा अंदाजही वर्तवला जातोय. तर भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये झपाट्यानं वाढ होताना दिसतेय. आताची आकडेवारी जाहीर झालेली आहे. लोकसभेच्या निवडणुका लागण्याच्या पूर्वी भारताचा GDP हा 8.4% जाऊन पोहोचलाय. तिसऱ्या तिमाहीमधली ही सगळी आकडेवारी आपण बघतोय. त्यामुळे देशाच्या GDP मध्ये चांगली वाढ होताना दिसतेय आणि येत्या काळामध्ये आणखी वाढ होऊ शकेल असा अंदाज वर्तवला जातोय. याविषयी बोलूया, दीपक अहिर आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. दीपक, एक चांगली बातमी आहे, भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये चांगलीच वाढ होताना दिसतेय.
नक्कीच भारताची GDPचा शेवटच्या तिमाहीमध्ये भारताची GDP जी आहे ती 8.4% वाढलेली आहे आणि खूप अनएक्सपेक्टेड अशी वाढ होती, कारण जेव्हा RBIद्वारे टार्गेट सेट करण्यात आला होता तो फक्त 7.2चा होता तिमाहीमध्ये, पण आपल्या कन्स्ट्रक्शन, मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस डिपार्टमेंटने खूप चांगलं परफॉर्म केल्यामुळे ती 7.2% पासून ते 8.4वर गेली आहे आणि त्यामुळे भारताच्या रिझर्वला खूप चांगलं बूस्ट मिळालं आहे. भारताची मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, कन्स्ट्रक्शन सेक्टर आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये एक मोठी वाढ एक बघण्यात आली आहे. आणि आता पूर्ण वर्षाची GDP जर आपण कॅल्क्युलेट केली 2023-24ची तर ती 7.6 इतकी निघत आहे आणि वर्ल्ड बँकेने आणि IMFने जे प्रेडिक्शन सुरुवातीला केलं होतं ते 6.7% होतं, पण त्याच्या पूर्ण 1% पुढे जाऊन भारताने ही GDP achieve केली आहे. सध्या भारत हा सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग मेजर इकॉनॉमी भारताला बोललं जातं, तर भारत सगळ्यात झपाट्याने वाढणारी अर्थव्यवस्था आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये 2 ते 3 महिन्यामध्ये भारत हा 4 ट्रिलियन इकॉनॉमीची GDP बनणार आहे आणि पुढच्या काळामध्ये येत्या 1-2 वर्षामध्ये जपानला मागे टाकून भारत तिसऱ्या क्रमांकावर मुसंडी मारेल.
अगदी धन्यवाद दीपक या सगळ्या अपडेट्स.